यंदाची अक्षय तृतीया साजरी करा नवीन गृह खरेदीनी. आम्ही घेऊन आलोय तुमच्या स्वप्नातलं घर. आजच बुक करा. कर्जतच्या मध्यवर्ती ठिकाणी उभारलेलं भव्य आणि देखणं टॉवर. 1, 2 आणि 3 BHK flats, दुकानं आणि ऑफिसेस यांसाठी उत्तम पर्याय. सर्व काही अवघ्या काही मिनिटांवर. Railway station, bus depot, hospitals, शाळा, कॉलेजेस आणि सर्व प्रमुख बँका फक्त 5 ते 10 मिनिटांवर. अद्वितीय सुविधा, 24 तास पाणी, safety gate, garden, parking, lift, club house सर्व काही तुमच्या सोयीसाठी. आजच संपर्क करा 8433790025, 8433790030. गजवक्र हाईट्स, फक्त घर नव्हे, हे आहे एक स्मार्ट आणि सुखद आयुष्य.
नमस्कार, मी विकास मेरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणासंदर्भामध्ये. भाजप सर्वात मोठा राज्यामध्ये पक्ष असला तरी कर्जत मतदारसंघामध्ये भाजपने कधीच विस्तार होईल या दृष्टीने वरिष्ठ लेवल असतील किंवा राज्यातल्या किंवा स्थानिक पातळीवर या दृष्टीने ज्या पद्धतीने कर्जतमध्ये भाजपने दबदबा राजकारण करायला पाहिजे होतं तसं काही आतापर्यंत भाजपने करू शकलं नाही. आणि कर्जत मतदारसंघामध्ये भाजप ज्या पद्धतीने नंबर 1 व्हायला पाहिजे होतं त्या दूरदृष्टी जी अपेक्षित आहे तसं काय होताना झालं नाही. पण मात्र आता भाजपनीच राज्यामध्ये विस्तार करायचा ठरवलेला आहे. त्या दृष्टीने सुद्धा कर्जत तालुक्यामध्ये आता भाजपचे तालुका अध्यक्ष एक नाही, दोन नाही, तब्बल 3 अध्यक्ष करण्याचा विचार जो आहे भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाने म्हणजे राज्याच्या नेतृत्वाने ते केलेलं दिसून येते. त्यामुळे 3 विभाग असणार आहेत. साधारणपणे आपण बघितलं कर्जत नगरपालिकेच्या हद्दीच्या दृष्टीने बीड जिल्हा परिषद आणि सावळे पंचायत समिती अशा प्रकारचा एक विभाग असणार आहे. म्हणजे कर्जत पण त्या विभागामध्ये त्यासाठी एक तालुका अध्यक्ष असेल, दुसरा असेल उमरोळी, नेरळ आणि माथेरान म्हणजे एक ग्रामपंचायत, एक नगर परिषद आणि एक जिल्हा परिषद, तिथे दुसरा अध्यक्ष, आणि तिसरा ग्रामीण म्हणजे कशेळे, खांडस, पात्रज, कळंब या भागामध्ये ज्या जिल्हा परिषद राहिलेल्या आहे तिकडे अध्यक्ष असणार आहे. म्हणजेच कर्जत तालुक्याला 3 अध्यक्ष लाभणार आहेत. 3 दृष्टीने मग विस्तार जो आहे भाजपचा आता करण्याचा प्रयत्न करताना दिसून येते. त्यामुळे काही इच्छुकांची नावं जी भाजप प्रदेश कार्यालयाला पाठवलेली, त्यामुळे उद्याच साधारणपणे त्यांच्या शिक्कामोर्तब होईल, उद्या त्याची घोषणा होईल. त्यामुळे भाजपने आता 3 तालुका अध्यक्ष करून त्याचं महत्त्व कमी केलं का, हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. पक्षाचा विस्तार जरूर होईल, म्हणजे तालुका अध्यक्षाला 2 जिल्हा परिषद किंवा 3 विभाग असे असून त्याची एक काम करता येईल, सुसूत्रता आणण्याचा प्रयत्न जरी करण्यात आला असला तर तालुका अध्यक्ष हे पद खूप मोठं आहे आणि तो तालुक्याचा राजा, तालुक्याचं नेतृत्व करणारा असतो आणि त्याच्या नेतृत्वाखाली पक्ष संघटनेचा विस्तार, नियुक्त्या हे सगळ्या केल्या जातात जिल्हाध्यक्षांच्या मतानुसार किंवा त्यांना विचारल्यानुसार.
आता मात्र भाजपने असं ठरवलेलं आहे, मंडळ अध्यक्ष 3 करायचे आणि म्हणजे तालुका अध्यक्ष 3 करायचे आणि भाजपचा विस्तार वाढवायचा. पण आता 3 तालुका अध्यक्ष केल्यानंतर खरोखर विस्तार होईल का हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे भाजपने आता छोटे छोटे मंडळ करून विस्तार वाढवण्याचा प्रयत्न जो आहे राज्याच्या निवडणुकीच्या दृष्टीने असेल केलेला आहे. कारण भाजपला 2029ला सोबत सत्ता आणायची, जे दोन जे त्यांच्यासोबत पक्ष आहे त्यांचं खच्चीकरण करायचं, त्यांचं कंट्रोलमध्ये त्यांना ठेवायचं आणि विस्तार भाजप नंबर 1 महाराष्ट्रात नंबर 1 अशी भूमिका रवींद्र चव्हाणांच्या नेतृत्वाखाली घेतलेली दिसून येते. त्यामुळे आता कर्जत तालुक्याला 3 अध्यक्ष लाभणार. आता खरं तर कर्जत तालुक्या भाजपामध्ये त्याच्यात मतभिन्नता, अध्यक्षपदावरून हे सगळे मतभिन्नता एकमेकांना असं असताना आता 3 तालुका अध्यक्ष होणार, पुन्हा त्याच्यामध्ये मतभिन्नता, मग वरिष्ठ लेवल, मग सरचिटणीस, प्रदेश कार्यालयातले, परत जिल्हा संघटन, असं सगळं भाजपची कर्जत तालुक्यामध्ये आतापर्यंत राजकारण आपण पाहिलेलं आहे. पण आता तालुका अध्यक्ष 3 होत आहेत, आता नेमकी तालुका अध्यक्ष कोण होत आहेत हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.